जय शिवराय मित्रांनो. खरं तर छायाचित्रणाला खूपच उशीर झाला आहे. मध्यंतरी बऱ्याच घडामोडी घडल्या, त्याच्यामुळे हे छायाचित्रण प्रसारित करता आलं नाही. मुळात याच्या मागचा उद्देश होता एक छोटंसं मनोगत या होळीच्या बाबतीत तुमच्यासमोर मांडण्याचं. आपल्या कोकणात प्रामुख्याने साजऱ्या होणाऱ्या सणांपैकी एक म्हणजे होळी, ज्याला आपण शिमगा असंही म्हणतो. पण या शिमगा शब्दाची व्युत्पत्ती कुठून झाली सापडत नाही. कर्व्यांच्या एका लिखाणानुसार फाल्गुनी पुनवे सूर्य उदयानंतर बिंदूवर आला म्हणजे नक्षत्रचक्रात तो दक्षिण दिशेच्या सीमेवर जाऊन उलटला. थोडक्यात सीमोल्लंघन, ज्याला सीमगहा असं म्हणतात. सूर्याचे विशेषण मराठीत नाम होऊन बसले. शिमग्याचा सण म्हणजे शिवेवर किंवा वेशीवर आलेल्या सूर्याचा सण. कोकणात हल्ली प्रगतीचं वारं वाहू लागलंय. मुंबई गोवा महामार्गाचं बांधकाम कधी पूर्ण होईल हे देवालाच माहीत. या महामार्गावरून कधीकाळी दाट झाडीच्या सावलीतून लालपरीने प्रवास केलेला आठवतोय. महामार्गाच्या शेजारी असलेल्या ह्या झाडांच्या सावलीखाली खाजगी वाहनातून प्रवास करणाऱ्या प्रवासींना जेवताना पाहिलंय. जेवणासाठी झाडांची सावली सोडा, झाडाच्या सावलीत मुतायची पण सोय उरलेली नाही, अशी वृक्ष छाटणी या महामार्गावर आता झालेली आहे. कशेडी बोगद्यातून जात असताना या भुयारामुळे बऱ्याचशा किलोमीटरचा प्रवास आपण अल्प अवधीमध्ये पूर्ण करणार या जाणीवेनेच हायसं वाटतं. पण सोबतच एक खंत वाटते ती म्हणजे कधीकाळी ह्याच कशेडी घाटातून प्रवास करताना थोड्या वेळासाठी का होईना इथल्या स्थानिकांशी, ग्रामस्थांशी आपला संवाद होत होता. आज आपला प्रवास वेगाने पूर्ण होतोय आणि त्याच वेगाने इथल्या लोकांशी आपला संपर्कसुद्धा तुटत चाललाय. कोकण खरोखर बदलू लागलंय. अगदी महामार्गाच्या शेजारी असणारी गावंसुद्धा हल्ली अनोळखीच वाटतात. वन्यजीवांच्या त्रासामुळे नापीक होत चाललेली जमीन, तरुणांचं शहराकडे होणारं स्थलांतरण, सातबाऱ्यामधले वाद, महामार्गाच्या रुंदीकरणात मिळालेला पैसा, इथलं गाजणारं राजकारण आणि सत्ता या कोकणातल्या गावराहाटी बदलू पाहतायत. वीतभर पोटातल्या टिचभर खळगीला भरण्यासाठी जगभरात पसरलेल्या कोकणवासियांना आपल्या कोकणाची ओढ लागते ती गणपती आणि शिमग्यामध्ये. चौपदरीकरण झालेला महामार्ग अशा पायाभूत सुविधांमुळे काय बदल घडेल माहीत नाही. वातावरणात मात्र बदल घडलाय, थोडंसं तापमान वाढलंय आणि गावचं वातावरण मात्र ढवळून निघालंय. हल्ली म्हणे सातबाऱ्यावरून इथे वाद होतात आणि या महामार्गाच्या कडेला हल्ली मद्याच्या बाटल्यासुद्धा बघायला मिळतात, म्हणजे दारूच्या बाटल्यासुद्धा बघायला मिळतात.
हा महामार्ग काय विकास घडवेल देवालाच ठाऊक. उत्तम शेती, मध्यम व्यापार हे समीकरण कदाचित कोकणातल्या चाकरमान्याला लागू होत नाही. त्याला लागू होते ती कनिष्ठ नोकरी. वारंवार येणारे प्रकल्प, झालेल्या औद्योगिक क्रांती याच्यामध्ये कोकण आणि त्यातला चाकरमानी नेहमी भरडला गेला. वारंवार दुभंगत चाललेला सातबारा, नात्यापेक्षा मोठा होत चाललेला रुंदीकरणाचा पैसा या अशा कारणांमुळे कदाचित विकसित शहरांकडे कोकणातल्या तरुणांचा ओघ वाढलाय. विचारमंथनाच्या मध्ये असा एखादा स्वामी भक्त भेटावा म्हणजे निव्वळ योगायोगच. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे, खरोखरच असं म्हणणारा आज कोकणवासियांना हवा आहे. शहरात स्थलांतरित झालेला कोकणातला चाकरमानी लग्नानंतर भले मधुचंद्राला जाणार नाही म्हणजे हनीमूनला, पण गणपती आणि होळीला मात्र आपल्या पत्नी आणि मुलांसोबत लालपरीच्या कुशीत स्वतःला कोंबून का असेना किंवा आगगाडीच्या डब्यातल्या शौचालयात स्वतःला डांबून का असेना तो कोकणात हजर राहणारच. इसवी सन बाराशेच्या आसपास पहिला मराठी भाषेतला गद्यग्रंथ पंडित माईंभट सराळेकर यांनी रचला, ज्याचं नाव लीळाचरित्र. मुळात हे श्री चक्रधरांचे चरित्र म्हणजे चक्रधर स्वामींचे चरित्र, ज्यामध्ये तात्कालीन महाराष्ट्रातील जीवनाचे चित्र रेखाटलेले आहे. त्यावेळेचा समाज, चालीरीती, व्रतवैकल्ये, सणवार, वस्त्रे प्रावरणे, खाणीपिणी, नाणी गाणी, व्यापार टापार इत्यादी. श्री चक्रधर स्वामींचा काळ म्हणजे बारावा तेरावं शतक. लीळाचरित्र ग्रंथामध्ये एका लीळेत होळी पेटवण्याचा विधी सांगितलेला आहे. विळींचा गोसावी नाथोबा करवी होळी वेंचविली, एकी वासना रचविली, उपाध्यांकरवी गोसावी होळीची प्रतिष्ठा करविली. म्हणजे त्या काळात होळी ही पेटवली जायची, म्हणजे शिवकाळापूर्वी सुद्धा. अगदी गोविंद प्रभू चरित्रात सुद्धा एक वर्णन येतं की गोसावी यांचे धाकुटेपणीचे सवंगडी म्हातारपणी खेळावया निघाले, चिखलू माती राख सेन ऐसा खेळू केला. म्हणजे याच्यामध्ये धुळवड ही त्या काळात कशी साजरी केली जायची त्याचं वर्णन आपल्याला मिळतं. रंगपंचमी ही कदाचित पेशव्यांच्या कालखंडामध्ये उत्तर भारतातून आपल्याकडे आली असावी. असा रंग द्वापारयुगी श्रीकृष्ण भगवान खेळले, तसा कलियुगी श्रीमंत सवाई माधवराव खेळले. असा कोणी पुढे खेळावयाचा नाही व मागे कोणी खेळला नाही. बखरीतल्या अशा उल्लेखातून स्पष्ट कळतं की रंगपंचमी ही रजपुतांकडून उत्तरेकडून आपल्याकडे आली असावी. शिमग्याचा इतिहास छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या आधीच्या काळापासून असावा, याची साक्ष रायगडावरील होळीचा माळ देतो. आदिलशाहच्या राजवटीमध्ये काही गावं मराठी सरदारांना वाटून दिलेली. या कोकणातल्या गावांमध्येच वहिवाटी निर्माण झाल्या आणि छोट्या छोट्या वाड्या बनल्या, ज्याच्यातून दस्त गोळा केला जाऊ लागला. मग त्याची जबाबदारी कुण्या एका सरदाराकडे असावी आणि त्यातूनच मानकरी निर्माण झाली.
अशाच प्रशासकीय दस्तांमधून त्या काळी गावचे सण साजरे केले जात असावे आणि ह्याच सणांच्या निमित्ताने कामाचा आढावासुद्धा घेतला जात असावा. होळीच्या दिवशी जर एखाद्या कामाचा आढावा घेत असताना एखादा ग्रामस्थ तिकडे दोषी आढळला तर त्याच्या नावाने होळीसमोर गाऱ्हाणं मांडलं जायचं. होळीसमोर गाऱ्हाणं घातलं म्हणजे प्रत्यक्षात देवासमोरच आपला न्यायनिवाडा होतो की काय या भीतीनं तो ग्रामस्थ धाय मोकलून क्षमा मागत असे. इतर ग्रामस्थसुद्धा त्याला मोठ्या मनाने माफ करत. पण हल्ली अशा गोष्टींसाठी वाड्यांमधून कोर्ट कचेऱ्यांचे वारे घुमू लागले आहे. देव माझ्या दारातून उपाशी पोटी जाता कामा नये. शिमग्यातल्या या पालखीच्या निमित्ताने देव तर जेवणार नाहीये, परंतु चाकरमनी मात्र गाव जेवण घालून मोकळा होतो. अनेक राजसत्तांमध्ये कोकण हा नेहमी भरडला गेला. इतिहास साक्ष देईल की कोकण मात्र शेवटपर्यंत झुंजत होता. कोकणात ऐकू येणारी फाक म्हणजे होळी रे होळी, पुरणाची पोळी आणि साहेबाच्या पोटात बंदुकाची गोळी, हा जणू ब्रिटिशांना काढलेला कोकणवासियांचा एक चिमटाच असावा. आज भलेही वैयक्तिक, कौटुंबिक, आर्थिक किंवा सामाजिक परिस्थितींमध्ये एखादा कोकणी माणूस भरडला जात असेल, पण आजही हाडाची काडं झालेला एक कोकणी माणूस त्याने ठरवलं तर भल्या भल्यांचा जीव काढणारी ही इतकी जड पालखी डोक्यावर घेऊन एकटा मिरवू शकतो. एवढंच नव्हे, त्यांनी ठरवलं तर कोकणाचं भविष्यसुद्धा तो बदलू शकतो. कोकणातली फाक अजूनही तशीच आहे, पण मुंबई स्थलांतरित झालेल्या चाकरमान्याची शबय मात्र बदलली आहे. शबय म्हणजे सावधान. ऐना की बैना घेतल्याशिवाय जाईना, पेटी की चाबी लगती है, हमको पैसा मिलता है. मुळात आयनाचे बाय ना बा म्हणजे या नश्वर जगामध्ये कोणीही शाश्वत नाहीये. इथे तुम्ही कायमचे नाही आहात, हे तुम्हाला होळी सांगते. या भेटीत मला कोकणात थोडंसं विदारक दृश्य पाहायला मिळालं. वन्यजीवांच्या त्रासाने बंद झालेली शेती, बागांचं झालेलं नुकसान, अवकाळी पडणारा पाऊस, वातावरणातला बदल, वाढलेलं तापमान, आटत चाललेले जलस्रोत आणि बरंच काही. महामार्गाच्या चौपदरीकरणाने येणारा काळ आणि प्रगतीच कदाचित कोकणाचं भविष्य ठरवेल. चलनी नाण्याच्या दोन बाजूंप्रमाणेच येणारा काळ हा प्रगतीचा असेल की अधोगतीचा याचा विचार प्रत्येक कोकणवासियांनी करायला हवा. होळीच्या निमित्ताने मला हे मनोगत प्रस्तुत करायचं होतं. तुम्हाला आवडलं असेल तर इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटेन नवीन छायाचित्रणासह. जय शिवराय.